आज आपण रमजान ईद स्पेशल condense milk, milk powder न वापरता शिरखुर्मा आणि अगदी सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने जाळीदार गुलगुले कसे बनवायचे ते पाहणार आहोत. सुरुवात आपण शिरखुर्मा बनवण्यापासून करूयात. शिरखुर्मा बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला आदल्या दिवशी रात्री काही ड्रायफ्रूट्स भिजत घालायचे आहेत. इथे मी बदाम, काजू, मगज, पिस्ते, खारीक आणि खजूर घेतलेले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यामध्ये पाणी घालायचं आणि हे आधीच आपल्याला भिजवून ठेवायचे आहेत. आता हे व्यवस्थित भिजलेले ड्रायफ्रूट्स त्याची साल काढून घ्यायची आणि त्याचे आपल्याला काप करून घ्यायचे. वेळ असेल तर त्याला थोडंसं तुम्ही सुकवून देखील घेऊ शकता. आता हे सगळे जे ड्रायफ्रूट्स आहेत त्याचे मी काप करून घेते आणि बाजूला ठेवते. आता तोपर्यंत आपण कढईमध्ये दूध गरम करायला ठेवूयात. आता शक्यतो यासाठी फुल क्रीम दुधाचा वापर करायचा. तर इथे 1 लिटर एवढं दूध घेतले मी, गरम करायला ठेवले. दूध चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं, त्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण मिल्क पावडर किंवा कंडेन्स मिल्क, खवा असं काहीच वापरणार नाही, फक्त इथे दूध घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीने दूध थोडंसं आटवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडंसं केसर घातलेलं आहे आणि याला मी आटवून घेणार आहे. आता तुम्हाला शिरखुर्मा किती घट्ट हवा त्यानुसार आपल्याला दुधाला आटवून घ्यायचं आहे. आता इथे मी दूध थोडंसं आटवून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम मी कमी करते आणि कमी फ्लेमवरती हे दूध आणखी थोडंसं घट्ट होऊ देणार आहे आणि तोपर्यंत हे जे ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहेत आणि इथे शेवया घेतलेल्या आहेत, रोस्टेड शेवया, त्या मी तुपामध्ये परतून घेणार आहे. आता पॅनमध्ये आपण थोडंसं तूप घेऊयात आणि त्यामध्ये आपण जो सुकामेवा घेतलेला आहे तो छान परतून घेऊयात. आता बऱ्याचदा हा जो सुकामेवा आहे भिजवून वाळवतात किंवा त्याला थोडंसं सुकवून घेतात आणि मग शिरकुर्म्यामध्ये वापरतात. वेळ असेल तर तुम्ही तसंही करू शकता किंवा अशा पद्धतीने त्याला तुपामध्ये चांगलं परतून घेऊ शकता. तुपामध्ये जेवढं चांगलं परतून घेऊ तेवढी याला टेस्ट छान येते, त्यामुळे याला परतून घ्यायचे. अशा पद्धतीने हा जो सुकामेवा आहे छान परतून झाला की यामध्येच आपण ज्या रोस्टेड शेवया घेतलेल्या आहेत त्या आणखी थोड्याशा याला तुपामध्ये परतून घ्यायच्यात. त्यासाठी आणखी थोडंसं मी यामध्ये तूप घातलेले आणि या ज्या शेवया आहेत त्या यामध्ये घालून परतून घेते. आता या ऑलरेडी रोस्टेड असल्यामुळे याला खूप जास्त रोस्ट करण्याची पुन्हा गरज नाही, पण असं जर थोडंसं याला तुपामध्ये परतून घेतलं तर टेस्ट छान येते, त्यामुळे याला थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता रोस्टेडच शेवया असाव्यात असं अजिबात नाही, तुमच्याकडे विदाऊट रोस्ट केलेल्या जरी शेवया असल्या तर त्या तुम्ही अशा पद्धतीने तुपामध्ये परतून घेऊ शकता आणि मग त्या वापरू शकता. आता हे छान परतून झालेले, कमी फ्लेमवरती मी याला पुन्हा परतून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करणार आहे. गॅस बंद केलेला आहे. आता तोपर्यंत इथे आपलं जे दूध आहे ते देखील थोडंसं घट्ट झालेलं आहे आणखी.
आणि यामध्ये शेवया घातल्यानंतर पुन्हा ते घट्ट होतं, त्यामुळे यापेक्षा जास्त मी याला घट्ट करणार नाही. आता आपण जो सुकामेवा आणि शेवया परतून घेतलेले ते यामध्ये घालायचे आणि पुन्हा याला थोडंसं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. या ऑलरेडी रोस्टेड शेवया आहेत, खूप बारीक आहेत, त्यामुळे याला शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे याला पुन्हा 2 ते 3 मिनटं फक्त मी शिजवून घेणार आहे. आणि शेवयाचं जे प्रमाण आहे तुम्हाला किती घट्ट हवं आहे शिरखुर्मा त्यानुसार वापरा, कारण शेवया घातल्यानंतर आणि ते थंड झाल्यानंतर पुन्हा ते खूप जास्त घट्ट होतं. यामध्ये मी साखर घातली आणि याला पुन्हा थोडंसं मी 2 ते 3 मिनटं फक्त शिजवून घेणार आहे. जर तुम्ही या स्टेजलाच याला खूप जास्त घट्ट केलं तर हे थंड झाल्यावरती खूप जास्त घट्ट होतं आणि मग ते खायला चांगलं लागत नाही. त्यामुळे या पद्धतीने याला थोडंसं या कन्सिस्टन्सीचं राहू द्यायचं आपल्याला, म्हणजे हे थोडंसं गार जरी झालं तरी खायला चांगलं लागेल. तर अशा पद्धतीने आता बघू शकता इथे शिरखुर्मा आपला तयार झालेला आहे. गॅस बंद केला आहे मी. सगळ्यात शेवटी वेलची पावडर घालून मिक्स करून घेतलेलं आहे. तर खाण्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने झटपट शिरखुर्मा इथे तयार आहे. तर याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, हा आता थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतर याला अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे. वरतून थोडे ड्रायफ्रूट्स घालून याला गार्निश करायचं. तर मस्त झटपट सोप्या पद्धतीचा शिरखुर्मा इथे तयार आहे. यानंतर आपण गुलगुले कसे बनवायचे ते पाहूयात. त्यासाठी आपल्याला गूळ लागणार आहे. 1 कप एवढा ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे मी. त्यामध्ये आपल्याला 1 कप एवढंच पाणी घालायचं आहे. आता ही स्टेपसुद्धा खूप महत्त्वाची आहे. बरेच जण गुळाचा पाक बनवतात किंवा त्याला थोडंसं गरम करून घेतात, तर त्यामुळे गुलगुले कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळे याला असंच फक्त आपल्याला पाण्यामध्ये टाकून विरघळवून घ्यायचं आहे, त्याचा पाक बनवायचा नाही. आता इथे 2 कप एवढं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, थोडी वेलची पावडर घालायची, साधारण चमचाभर बडीसोप ची भरड करून ती घालायची आणि चिमूटभर खायचा सोडा घालायचा. आता सोडा जर तुम्हाला नसेल वापरायचा तर त्याऐवजी काय करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगते. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये मीठ घालायचं, त्यामुळे याला टेस्ट छान येते. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर जर मीठ घातलं तर टेस्ट आणखी जास्त छान लागते, त्यामुळे मीठ घालायचं. आता हा जो गूळ आहे छान विरघळला गेलेला आहे, तर हे जे गुळाचं पाणी ते आपण यामध्ये घालूयात. गाळून घेते. आता गुळाचं पाणीसुद्धा एकदाच घालायचं नाही, आपल्याला थोडं थोडं घालायचं आहे. आता जर तुम्ही 2 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलं तर तेवढ्यासाठी 1 कप गूळ पुरेसा होतो आणि 1 कप पाणी, त्यामध्ये 1 कप एवढंच पाणी घालायचं गुळामध्ये आणि नंतर जेवढं जसं पाणी लागेल गरजेप्रमाणे तसं यामध्ये आपल्याला ॲड करत जायचं आहे. आणि जर तुम्ही एकदाच जास्त प्रमाणामध्ये जर पाणी घातलं, गुलगुल्याचं पीठ जर पातळ झालं तर गुलगुले चपटे होतात, त्यामुळे ते खूप पातळ होऊ द्यायचं नाही आपल्याला आणि खूप जास्त जर घट्ट ठेवलं तर तरीसुद्धा ते व्यवस्थित होत नाहीत, निब्बर होतात. त्यामुळे याला व्यवस्थित कन्सिस्टन्सीमध्येच आपल्याला बनवायचं आहे. आता हे खूप जास्त चिकट आहे, एकतर ते गव्हाचं पीठ आहे आणि त्यामध्ये आपण गुळाचं पाणी घातलं आहे, त्यामुळे ते जास्त चिकट होतं. तर अशा पद्धतीने त्याला आपल्याला हातानेच मिक्स करावं लागणार आहे. व्यवस्थित मिक्स करायचे. आता जसं आपण दहीवडे बनवताना ते पीठ फेटून घेतो त्याच पद्धतीने एकाच डायरेक्शनने याला आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे पीठ तुम्ही जेवढं चांगलं फेटून घ्याल तेवढे गुलगुले चांगले होतात, त्यामुळे याला फेटणं खूप जास्त गरजेचं आहे. आता पाणीसुद्धा थोडं थोडं मी यामध्ये ॲड करणार. हे पीठ मला घट्ट वाटतंय, तर सुरुवातीला आपण 1 कप एवढंच घातलेलं आहे. आता लागेल तसं एक एक चमचा पाणी मी यामध्ये ॲड करत जाणार आहे आणि याला चांगलं फेटून घेणार आहे. आता हे पीठ मी चांगलं फेटून घेतलेलं आहे, चांगलं झालेलं आहे बघू शकता. या कन्सिस्टन्सीचं पीठ हवं, याच कन्सिस्टन्सीचं पीठ बनवायचं. यापेक्षा पातळ बनवलं तर गुलगुले चपटे होतील, गोल होणार नाही आणि खूप घट्ट बनवलं तर ते आतमध्ये स्पॉन्जी होणार नाहीत, हलके होणार नाहीत, निबर होतील. आता अर्धा ते पाऊण तास मी याला भिजायला ठेवलेलं आहे. अर्ध्या पाऊण तासानंतर याचे आपण गुलगुले बनवायला घेऊयात. अर्धा पाऊण तास झालेला आहे, पिठाची कन्सिस्टन्सी व्यवस्थित आहे. आता याचे आपण गुलगुले तळून घेऊयात. तेल मी आधीच गरम करायला ठेवलेलं आहे. तेल मध्यम गरम करायचे, खूप कडकडीत गरम करायचं नाही, नाहीतर ते वरून पटकन लाल होतील, आतमध्ये कच्चे राहतील. आणि खूप कमी गरम जर तेल असेल तर ते खूप ऑइली होतील. आता जर तुम्हाला यामध्ये सोडा नसेल वापरायचा तर हे जे पीठ आहे 5-6 तास तुम्ही ते भिजवून तसंच जर ठेवलं तर त्याला छान जाळी पडते आणि मग तुम्ही त्याचे गुलगुले बनवू शकता. त्यामध्ये पुन्हा दुसरं काहीच घालायची गरज पडत नाही. वेळ असेल तर तुम्ही तसंही करू शकता. आता अशा पद्धतीने बघू शकता, मस्त असे आपले हे गुलगुले छान याला गोल आकार आलेला आहे, जसे आपले गुलाबजामुन दिसतात त्या पद्धतीने दिसत आहेत हे. पिठाची कन्सिस्टन्सी व्यवस्थित असेल, तुम्ही याला व्यवस्थित तळलं तर हे छान होतात. आता याला मी काढून घेते. यापेक्षा खूप जास्तही काळे करायचे नाहीत, कारण यामध्ये आपण गूळ घातलेला आहे आणि गूळ पटकन जळतो, त्यामुळे एक तर कमी थोड्या मध्यम आचेवरतीच तळून घ्यायचे आणि खूप जास्त काळे होईपर्यंतही तळायचे नाही. आता इथे बघू शकता याच पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा मी तळून घेतलेली आहे आणि सगळेच गुलगुले खूप छान झालेले आहेत. त्याला आकारसुद्धा पाहू शकता खूप छान आलेले आहेत, गोल आहेत आणि आतून एकदम जाळीदार देखील झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.